आज इंदापुरात झालाय. 14 तारखेला असाच एक कार्यक्रम फलटणला होणार आहे. पुढच्या महिन्याभराचं सुद्धा बुकिंग झालंय. हे वक्तव्य आहे शरद पवारांचं. काल इंदापुरात झालेल्या हर्षवर्धन पाटलांच्या पक्षप्रवेशावेळी त्यांनी हे वक्तव्य केलं होतं. त्यामुळं आता आगामी vidhansabha निवडणुकीआधी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात सगळ्या पक्षातील नेत्यांचं मोठ्या प्रमाणात इन्कमिंग सुरू झालंय. लोकसभेच्या पार्श्वभूमीवर अकलूजमध्ये मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीच्या sharad pawar गटामध्ये प्रवेश केला होता. पारनेरचे आमदार निलेश लंके यांनी सुद्धा अजितदादांची साथ सोडत शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि लोकसभा निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. तेच बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या बाबतीत सुद्धा सेम झालं आणि लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जोरदार स्ट्राईक रेट दाखवला होता. आता आगामी विधानसभांच्या दृष्टिकोनातून विचार केला तर sharad pawar गटात सुरू झालेल्या या इन्कमिंगमुळं vidhansabha निवडणुकीत सुद्धा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच गाजावाजा असेल असं बोललं जाते. मग याच अनुषंगानं दिग्गज नेते आता तुतारी हाती घ्यायला लागले तशा चर्चा रंगल्यात. कोण आहेत ते नेते जे sharad pawar राष्ट्रवादी काँग्रेस गटामध्ये सामील होऊ शकतात, हेच पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहता DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची ताकद महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे. vidhansabha निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या पक्षात प्रवेश करण्यासाठी नेत्यांची रांग लागल्याचं दिसतंय. सुरुवात झाली कागलमधून. कागलमधील भारतीय जनता पार्टीचे नेते समरजित सिंह घाटगे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि तिथून आपण हसन मुश्रीफांना आव्हान देणार आहे असं स्पष्ट केलं. त्यानंतर काल आगामी विधानसभेच्या जागा वाटपावरून नाराज असलेल्या हर्षवर्धन पाटील यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी दिली आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटामध्ये जाहीर प्रवेश केला. या प्रवेशावेळी बोलताना हर्षवर्धन पाटील यांनी अनेक धक्के दिले. सुप्रिया सुळे 4 वेळा खासदार झाल्यात. आधी 3 वेळा जेव्हा त्या खासदार झाल्या होत्या त्यावेळी त्यांच्या विजयात थोडंफार का होईना आमचंही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष योगदान होतं. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्या विजयात आमचा अदृश्य हात होता असं विधान हर्षवर्धन पाटलांनी केल्यामुळं हा भारतीय जनता पार्टीसाठी आणि प्रामुख्यानं अजित पवार यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात धक्का मानला जातोय. त्यानंतर sharad pawar बोलायला उभे राहिले. शरद पवारांनी हर्षवर्धन पाटलांचं तोंड भरून कौतुक केलं. हर्षवर्धन पाटलांना महाराष्ट्रात काम करायचंय, त्यासाठी इंदापूरच्या जनतेनं त्यांना आधी विधानसभेवर निवडून द्यावं, त्यांना महाराष्ट्रात काम करण्याची संधी आपण देऊ असं बोलत त्यांनी एक प्रकारे हर्षवर्धन पाटील यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ देणार असल्याचे संकेत दिलेत. बोलताना पुढे पवार म्हणाले, आता प्रवेश चालू असताना मला अजून एक फोन आला होता. ते फोनवर म्हणाले, इंदापूर झाल्यानंतर तुम्हाला आमच्याकडे यावं लागेल. मी म्हणालो, कशासाठी? ते म्हणाले, इंदापुरात जो कार्यक्रम होतोय तसाच कार्यक्रम आमच्या इथं 14 तारखेला घ्यायचा आहे. मी म्हटलं, कुठं? ते म्हणाले, फलटणला. आता पुढचा मुक्काम फलटणला असणार आहे आणि त्यानंतर साधारण महिन्याभराचं बुकिंग पूर्ण झालंय.
पवारांच्या याच वक्तव्यावरून आता पुढचा महिनाभर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात विविध पक्षातल्या नेत्यांचे पक्षप्रवेश होणार आहेत असं बोललं जातंय. त्यातच सातारा जिल्ह्यात झालेल्या शिवस्वराज्य यात्रेदरम्यान भाषणात बोलताना बाळासाहेब पाटील म्हणाले होते, दुपारी मी कार्यक्रमात जयंत पाटलांच्या शेजारी बसलो होतो, तेव्हा जयंतरावांनी मला त्यांचा फोन दाखवला. महाराष्ट्रातल्या मोठ्या 4-5 नेत्यांचे फोन त्यांना येऊन गेले होते. त्यांनी जयंतरावांकडे भेटण्यासाठी वेळ मागितलाय. त्यामुळं आता ते मोठे नेते कोण असणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं आणि विरोधी पक्षांचं लक्ष लागून राहिले. मग आता शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जे नेते प्रवेश करू शकतात त्यात बरीच नाव आहेत. त्यातलंच पहिलं आणि शरद पवारांनी सुद्धा संकेत दिलेलं नाव म्हणजे फलटणचे ramraje नाईक निंबाळकर. पक्षफुटीनंतर ramraje नाईक निंबाळकर आणि फलटणचे आमदार दीपक चव्हाण हे ajit dada यांच्यासोबत त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सामील झाले होते. लोकसभा निवडणुकीवेळी मात्र माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार असणाऱ्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधातला सूर घेत ramraje गटानं जाहीरपणे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचा प्रचार केला होता. ramraje सोडले तर त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी यावेळी उघडपणे भूमिका घेत रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा पराभव करण्यासाठी आणि मोहिते पाटील आणि आमच्या घराण्याचा चांगला संबंध असल्यामुळं आम्ही धैर्यशील मोहिते पाटलांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत अशी जाहीरपणाची भूमिका घेतली होती. त्यानंतर सुद्धा ramraje यांनी वेळोवेळी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधातली नाराजी प्रत्येक कार्यक्रमामध्ये बोलून दाखवली. मागच्या महिन्यादरम्यान तशी काही अडचण आली तर तुतारी घ्यायला कितीसा वेळ लागतो असं बोलून त्यांनी अजित पवार यांना सुद्धा एक प्रकारे इशारा दिला होता. त्यांची मनधरणी करण्यासाठी अजित पवार यांनी एका भर कार्यक्रमात फोनवरून ramraje यांना फलटणची जागा ही महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच लढवेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार दीपक चव्हाण असतील असं जाहीरपणे सांगितलं होतं. पण तरीसुद्धा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचा तुतारीकडे चला असा असणारा इशारा रामराजेंनी बरोबर हेरला. कार्यकर्त्यांचा मेळावा घेत त्यांनी sharad pawar हेच आपले हिरो होते आणि तेच आपले कायम हिरो असतील अशा प्रकारचं वक्तव्य केलं. आत्तापर्यंत तुम्ही म्हणाल तेच केलंय, इथून पुढे सुद्धा तुमची इच्छा असेल तेच करणार असं सांगत कार्यकर्ते म्हणतील तो पर्याय आपण निवडणार असल्याचे संकेत आता ramraje नाईक निंबाळकर यांनी दिलेत. त्यातच आता शरद पवारांनी हर्षवर्धन पाटलांच्या पक्षप्रवेशावेळी केलेल्या भाषणादरम्यान जो फलटणचा उल्लेख केला त्यामुळे ramraje नाईक निंबाळकर यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातील प्रवेश आता जवळपास निश्चित मानला जातोय. पवारांनी सांगितल्याप्रमाणे तो प्रवेश 14 तारखेला होऊ शकतो. मंडळी, ramraje नाईक निंबाळकर यांच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात प्रवेश घेऊ शकतात असं पुढचे नेते म्हणजे माढ्याचे आमदार baban dada shinde.
सध्या baban dada shinde यांनी पक्षफुटीनंतर अजित पवारांची साथ धरली होती, पण मोहिते पाटलांनी लोकसभा निवडणुकीवेळी केलेल्या पक्षप्रवेशामुळे माढा लोकसभा मतदारसंघातली सगळी राजकीय गणितं बदललीत. माढ्यातून धैर्यशील भैया मोहिते पाटील विजयी झाले. माढा vidhansabha मतदारसंघातून सुद्धा धैर्यशील मोहिते पाटील यांना मताधिक्य मिळालं होतं. त्यामुळं यंदाच्या vidhansabha निवडणुकीत सुद्धा तसाच प्रभाव दिसणार अशा शंका बोलल्या जाऊ लागल्यात. त्यामुळंच की काय अजित पवार गटात असणारे माढ्याचे विद्यमान आमदार baban dada shinde यांनी आपल्या मुलासाठी sharad pawar पक्षाकडून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. जर आपल्या मुलाला शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षानं तिकीट दिलं नाही तर आपण एक वेळ अपक्ष निवडणूक लढवू, पण महायुतीकडून निवडणूक लढवणार नाही असा निर्णय त्यांनी घेतलाय. या मतदारसंघातून पवारांपुढे रणजितसिंह मोहिते पाटील, अभिजित पाटील या दोघांची सुद्धा नावं चर्चेत आहेत. त्यातच baban dada shinde यांना तिकीट दिलं तर sharad pawar तिहेरी फायदा करून घेऊ शकतात असं बोललं जातंय. करमाळ्यातून बबनदादांचे बंधू असणारे संजय मामा शिंदे यांनी ही निवडणूक सुद्धा आपण अपक्ष लढवणार आहे असे संकेत दिलेत. जयंत पाटलांनी करमाळा मतदारसंघातून नारायणआबा पाटील यांची उमेदवारी एक प्रकारे निश्चित केली होती. मग जरी नारायण पाटील निवडून आले नाहीत आणि संजय मामा शिंदे निवडून आले तरी सुद्धा आपल्या भावामुळं अर्थात बबनदादा शिंदेमुळं संजय मामा सुद्धा sharad pawar गटाला पाठिंबा देतील असं बोललं जातंय. शिवाय बारामती लोकसभा मतदारसंघामधल्या भोर vidhansabha मतदारसंघातून विद्यमान आमदार संग्राम थोपटे यांनी सुप्रियाताईंच्या विजयासाठी भरपूर मेहनत घेतली होती. तेच संग्राम थोपटे बबनदादांचे जावई आहेत. त्यामुळं आमदार संग्राम थोपटे यांनी केलेल्या मदतीची परतफेड पवार माढ्यातून रणजित शिंदे यांना उमेदवारी देऊन करू शकतात असं बोललं जातंय. त्यामुळं माढ्यातून baban dada shinde राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात प्रवेश करू शकतात अशा चर्चा आहेत. तर अशा प्रकारे ramraje नाईक निंबाळकर आणि baban dada shinde यांच्या रूपानं आता राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात नवे पक्षप्रवेश होऊ शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. ramraje आणि बबनदादा यांच्याशिवाय भारतीय जनता पार्टीत असणारे मधुकर पिचड, जुन्नरचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अतुल बेनके, अजित पवारांच्या राष्ट्रवादीत असणारे माजी आमदार विलास लांडे, वाई विधानसभेतून इच्छुक असणारे भाजप नेते मदनदादा भोसले, याचसोबत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत असणारे मंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत या अशा अनेक नेत्यांनी शरद पवारांच्या भेटीगाठी घेतल्याची माहिती समोर येते. त्यामुळे हे नेते सुद्धा भविष्यात राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटात प्रवेश करून vidhansabha निवडणुकीची तयारी करू शकतात असं बोललं जातंय. मग मंडळी, आता पवारांनी सांगितल्याप्रमाणे 14 तारखेला फलटणमध्ये रामराजेंचा पक्षप्रवेश होऊ शकतो. तिथून पुढं मग महिनाभर राज्यभरात तुतारी कुठे कुठे आणि कशी कशी वाजते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मग मंडळी, तुम्हाला काय वाटतं, sharad pawar गटामध्ये अजून कोणत्या राजकीय नेत्यांचा प्रवेश होऊ शकतो? ramraje नाईक निंबाळकर आणि baban dada shinde यांच्या प्रवेशानं कोणाचं टेन्शन वाढू शकतं आणि अजून कोणते नेते शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश घेऊ शकतात?
याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सोबतच आपले असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.